रसिकहो नमस्कार. आपली मराठी भाषा किती कमाल आहे याची आपल्या सगळ्यांना कल्पना आहे. आणि या मराठी भाषेमध्ये वामन पंडित होऊन गेले. पंतकाव्याला त्यांचं किती मोठं योगदान होतं हेही आपल्याला माहिती आहे. सुश्लोक वामनाचं हे आपण ऐकलं असेल आणि त्यातही त्या श्लोकामध्ये यमक या गोष्टींवर त्यांचं विशेष प्रभुत्व होतं, त्यामुळे यमक्या वामन असं सुद्धा त्यांना म्हटलं जायचं. तर हा श्लोक नक्की ऐका आणि त्याच्यामध्ये शब्दांची कशी गंमत केली, कसा खेळ केला आहे हे नक्की अनुभवा. विष्णूसी संतोष एकादशीत असं म्हटलंय. विष्णूसी संतोष एकादशीत, शिवासी संतोष एकादशीत. पुढे म्हटलंय चंद्रासी संतोष एकादशीत आणि अग्नीसी संतोष एकादशीत. आता हे एकादशीत काय प्रकरण आहे तर सांगते, उलगडून सांगावं लागेल थोडंसं. एकादशीत पहिल्या दोन ओळी तर अगदी सोप्या आहे की विष्णू आणि शिव यांचे भक्त अनुक्रमे वैष्णव आणि शैव हे त्यांच्यासाठी एकादशीचं व्रत करून त्यांना प्रसन्न करून घेतात. त्यामुळे विष्णू आणि शिव यांना एकादशीमध्ये संतोष लाभतो असं म्हणता येईल. पुढची ओळ अशी, चंद्रासी संतोष एकादशीत. आता आपलं जे वस्त्र असतं म्हणजे साडी, ओढणी, याला ज याला ज्या दशा असतात, नवीन वस्त्र आपण जेव्हा परिधान करतो किंवा नेसतो अशा वेळेला त्याची एक दशा चंद्राला अर्पण करायची अशी काही ठिकाणी पद्धत असते. आणि असं अर्पण केल्यानंतर चंद्राला अर्थातच छान वाटतं, आनंद होतो, त्याला संतोष मिळतो. म्हणून चंद्रासी संतोष एकादशीत. आणि शेवटी म्हटलंय अग्नीसी संतोष एकादशीत. आता हा काय प्रकार आहे तर अग्नीला आपण आहुती देतो. अग्नीच्या ज्वाळा कशा असतात, ऊर्ध्वगामी असतात आणि असं म्हणतात त्याला जी आहुती दिली जाते ती तो देवांपर्यंत, स्वर्गापर्यंत घेऊन जातो, सगळ्या देवांपर्यंत ती पोचू शकते. पण मग किती आहुती द्यायची, एक किलो, दोन किलो, पाच किलो, दहा किलो असं काही मोजमाप नाही आहे. त्याच्या मागचा भाव महत्त्वाचा आहे आणि त्यामुळे एकादशीत सुद्धा पुरतो त्याला. त्यामुळे अग्नीसी संतोष एकादशीत. तर अशी या शब्दाची तीन प्रकारे फोड केली आहे. एक आहे एकादशीत हा पूर्ण शब्द, नंतर एकादशीत असे दोन शब्द आणि एकादशीत असे दोन शब्द. तर हा सुश्लोक वामन पंडितांचा तुम्हाला नक्की आवडला असेल. असे अजून व्हिडिओ पाहायला आवडतील का मला नक्की कॉमेंट करून कळवा आणि हा व्हिडिओ कसा वाटला तेही सांगा. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.